हाय, हॅलो, नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज आपण पुन्हा आलेलो आहोत एका नवीन विषयासह. तर भरपूर महिला ज्या आहेत ते मला क्वेश्चन करत होत्या की ताई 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 प्लीज मला सांग की Watchtime कसा वाढवायचा. Watchtime हा खूप मोठा क्रायटेरिया आहे, खूप मोठा हेडेक आहे. कसेही कसेही आपले सबस्क्रायबर असे तसे 4-5 महिन्यात, 6 महिन्यात, म्हणजे वर्षभरात 1000 सबस्क्रायबर इझिली होतात, इझिली होतात. तुम्ही शॉर्ट्स व्हिडिओ, लॉंग व्हिडिओ कसेही अपलोड केलेत तुमच्या व्यवस्थित पद्धतीमध्ये डेली तर होतात, पण प्रॉब्लेम येतो वॉच टाईमवर. तर Watchtime कसा वाढवायचा, काय वाढवायचा, ह्या सगळ्या मुद्द्यांवर आज आपण बोलणार आहोत. तर चला आपण वळूया त्या नवीन महत्त्वाच्या ठोस अशा मुद्द्यावर जिथे Watchtime कसा वाढवायचा. तर Watchtime, sorry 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 sorry, मी सुद्धा गडबडले आणि असेच सगळे गडबडतात बोलताना आणि सगळ्यांना भीती वाटते की खरंच मी असं बोलल्यानंतर माझा Watchtime वाढेल का, माझं यूट्यूब सक्सेस होईल का. अजूनही माझं सक्सेस आहे असं मी बिलकुल म्हणणार नाही, अजूनही मी खाली उंबरठ्यावरच आहे, अजूनही मला पायऱ्या चढायच्या आहेत. तर Watchtime वाढवण्यासाठी कुठली सेपरेट लिंक असते का, या काही वेगळी ट्रिक असते का, या कुठे काही व्हिडिओ पोस्ट करावे लागतात का, या कोणाचा आसरा घ्यावा लागतो का, या कोणाची मदत घ्यावी का? तर मी म्हणेन बिलकुल बिलकुल नाही. कुठल्याही प्रकारची लिंक, कुणाचीही मदत घ्यायची गरज नाही आहे Watchtime वाढवण्यासाठी. जेव्हा तुम्ही व्हिडिओ बनवण्यासाठी एक यूट्यूब समजा तुम्ही स्टार्ट करता, तुम्हाला थोडीशी माहिती मिळाली, तुम्ही यूट्यूब स्टार्ट करता, पण जेव्हा स्टार्ट करताना तेव्हा हा विचार ठेवा डोक्यात की तुमच्यासारखे भरपूर जण यूट्यूबवर पडलेले आहेत आणि तुम्ही जो विचार करताय ते सगळेजण विचार हा करतात. आपण एखाद्याचा व्हिडिओ बघतो, सगळे चाळतो आणि त्या पद्धतीने व्हिडिओ करायला सुरुवात करतो. तसं सुद्धा बिलकुल करायचं नाही आहे. कसं असतं, तुमचा जेव्हा चॅनल ब्लॉग चॅनल असेल, people and vlogs channel असेल, तेव्हा तुम्ही तुमच्या लाईफस्टाईलबद्दल शेअर करू शकता. आणि तसं सगळ्यांची लाईफस्टाईल सेमच असते, पण प्रत्येकाच्या घरात वेगवेगळ्या पद्धती असतात, वेगवेगळ्या रुटीन असतं, वेगवेगळ्या गोष्टी असतात, परंपरा असतात, खाद्य वगैरे सगळं वेगवेगळं असतं. त्या सगळ्या गोष्टी तुम्ही वेगवेगळ्या पद्धतीने शेअर करू शकता. एखाद्या व्यक्तीने जर मिसळचा व्हिडिओ शेअर केला तर तुम्ही तोच करणार तसं नाही आहे. तुमच्याकडे वेगळी स्पेशालिटी काय आहे, तुमच्या घरामध्ये वेगळं स्पेशल काय चालतं, तुमच्या माइंडमध्ये वेगळं काय चाललंय, तुमच्या लाईफमध्ये वेगळं स्पेशल स्पेशल काय गोष्टी घडतायत. हां, काही गोष्टी तुम्हाला सांगायच्या नसतील, शेअर करायच्या नसतील तर नका करूत, हरकत नाही आहे. पण काही महत्त्वाचं, जसं काय माझे 2 व्हिडिओ मला वाटते ॲटलिस्ट लोकांनी बघितलेले आहेत, व्हायरल गेले असं मी बिलकुल म्हणणार नाही आहे. 40-45 हजार असं काहीतरी व्ह्यूज त्याला आहेत. एक आहे माझा हेअर्सचा, जे मी केस काळे करताना एक व्हिडिओ बनवलेला आहे तो, आणि दुसरा एक व्हिडिओ आहे जो मला बिलकुल वाटला नव्हता की तो लोकं बघतील, पनीरचा व्हिडिओ. आणि तो एक नॉर्मली मी बनवला होता, ठीक आहे, माझ्याकडे काही टॉपिक नव्हता तेव्हा म्हटलं आपण बनवावा. सो तो मी इझिली बनवला होता, पण तोही लोकांना खूप पसंत येतोय. पण तो लोकांना का पसंत येतोय हे मला समजलं. ॲक्च्युअल तुम्ही जर बघितलं असेल तर तुम्हालाही समजेल ते की माझा जो मी पनीरचा व्हिडिओ बनवलेला लोकांना का आवडतोय या का लोकं बघतायत. सो एक काहीतरी स्ट्रेंजिंग तुमच्या लाईफमध्ये काय घडतंय या वेगळं काही घडतंय या हॉरिबल काही घडतंय या काही सरप्रायझेस तुमच्या लाईफमध्ये काय आहेत, ह्या सगळ्या गोष्टींबद्दल जर तुम्ही ब्लॉग बनवले, दाखवलेत तर मला वाटतं हे तुमच्याही व्हिडिओला पसंती मिळेल. प्रत्येक वेळेस तुमच्या रेसिपी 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 जसं काही तुम्ही म्हणता लक बाय चान्स, जसं बाकीचे यूट्यूबर्स आहेत त्यांचं लक बाय चान्स या त्यांची बोलण्याची पद्धत लोकांना आवडते, त्यांचं सॉफ्टनेस लोकांना आवडतं. तसं सरिताज किचन, मधुराताई ह्यांचं बोलणं लोकांना आवडतंय, एक टोन छान आहे म्हणून. जसं मूड इन मराठी आहे ती मूड अँड फूडवाली, हां, त्यांचंसुद्धा त्यांचं टिफिनचं आहे, तेही रेसिपी बनवतात. मूड अँड फूड मराठी जी आहे तीसुद्धा रेसिपी बनवते, बट तिचं कसं आहे की ती टिफिन दाखवते की मी या पद्धतीने टिफिन सर्व्हिस देते लोकांना, म्हणजे ते लोकांना आवडते की ती रोज डेली डेली टिफिनमध्ये लोकांना काय प्रोव्हाइड करते. सो अशा पद्धतीने आहे, म्हणजे काहीतरी वेगळं असल्याशिवाय आहे ना लोकं व्हिडिओज नाही बघत. आणि जेव्हा व्हिडिओ बघतील तेव्हा ते आपोआप तुमचा Watchtime वाढणार आहे. काही जण लाईव्हच्या माध्यमातून सुद्धा <clears throat> सॉरी लाईव्हच्या माध्यमातून सुद्धा Watchtime वाढवण्याचा प्रयत्न करतात. पण काय होतं, माझ्या असं निदर्शनास आलं की जेव्हा आपण डेली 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 लाईव्हला येतो ना, तर तुमचा जो व्हिडिओजचा जो बघण्याचा लोकांचा दृष्टिकोन आहे ना तो वेगळा असतो, लाईव्हचा वेगळा असतो आणि शॉर्ट्स व्हिडिओचा वेगळा असतो. हे माझ्या अनुभवावरून मी सांगते, it's my experience. So shorts व्हिडिओचा कसं लोकांना पूर्ण दिवसाचं डेली रुटीन बघायला शॉर्ट्समध्ये आवडतं आणि व्हिडिओजमध्ये लोकांना एक ब्लॉगिंग टाईपमध्ये बघायला आवडतं की आता काय सकाळ काय दुपार काय संध्याकाळ काय, थोडंसं मोठ्या लॉंग फॉर्ममध्ये. आणि लाईव्हमध्ये काय की नुसती बाचाबाची आणि वात्रट बोलणं वगैरे, आणि त्यामध्ये इमेजही वेगळी बसते. त्यामुळे लाईव्हचं मला एवढं का सोपं वाटत नाही आहे गणित. पण ठीक आहे, तुम्ही तुमचे जर व्ह्युअर्स चांगले आहेत, सबस्क्रायबर चांगले आहेत, जर तुमच्याशी बोलण्याशी इच्छुक आहेत, तर तुम्ही खरंच कधी जास्त लाईव्हला नाही आला तर ते आल्यावर तुम्हाला ते खूप चांगलं सपोर्ट करतील. बट डेली डेली येऊन मला वाटतं तो खूप पचका होतो लाईव्हला. सगळ्यात चांगलं माध्यम आहे लॉंग व्हिडिओज फॉर्म, म्हणजे व्हिडिओज ठीक आहे आणि शॉर्ट्स व्हिडिओ पण ठीक आहे. तर स्ट्रेंजिंग काहीतरी बनवा, फक्त याच्या त्याच्या नादी लागू नका की हा टेन्शन येतं. मी असं नाही म्हणणार की टेन्शन येत नाही, मलासुद्धा टेन्शन येत होतं. जेव्हा माझा पहिला व्हिडिओ जो केसांचा मी हेअर्सचा बनवला होता, की जो मला लहानपणापासून खूप प्रॉब्लेम आहे, माझी केस लहानपणापासून वाईट आहे, सो मी ब्लॅक करते या माझा इश्यू काय आहे, प्रॉब्लेम काय, मी काय फेस केलं, हे सगळं त्या मी व्हिडिओमध्ये मांडलेलं आहे. आणि तो व्हिडिओ मी अपलोड केला आणि त्यानंतर 2 महिने मी ब्रेक घेतला होता.
माझ्या मुलीसाठी. तेव्हा मला हे खूप टेन्शन आलं होतं की मला थोडंसं आतून खूप 100% फिलिंग होतं की माझा हा व्हिडिओ जाईल, कारण त्यात थोडं वेगळं होतं. आणि बहुतेक महिलांना हा प्रश्न होता की असतोच, बहुतेक महिलांना प्रश्न असतो की व्हाईट केस ब्लॅक कशी करायची. सो हा खूप रेअर नाही आहे, हा खूप आपला प्रचलित असा विषय आहे आणि ते सगळेजण ट्राय करत असतात की काय करायचं काय करायचं, नॅचरली काय करता येईल करत असतात. तर मला थोडंसं आयडिया होती की हा व्हिडिओ लोकं बघतील, सो तो माझा जो विश्वास होता तो झालं, साध्य झालं. बट 2 महिने जेव्हा मी हॉस्पिटलमध्ये होते मुलीला घेऊन, ते आम्ही पूर्ण फॅमिली होतो, तेव्हा खूप वाईट वाटलं की मी काहीतरी सुरुवात केली होती, पण ठीक आहे, मी माझ्या मुलीसोबत होते. सो थोडंसं ते बाजूला ठेवलं रिग्रेट, कारण तेही महत्त्वाचं होतं. पण तेव्हा 2 महिने स्टॉप झाल्यानंतर मला असं वाटतं की तेव्हा अजून कलाटणी मिळाली असती चॅनलला आणि थोडासा अजून ग्रोथ झाली असती चांगली. कारण मला नंतर सुरुवात करायला परत वेळ गेला, कारण एकदा चॅनल थोडासा थांबला, खाली आला की तो पुन्हा वर यायला परत वेळ लागतो. असं वाटतं की परत आपण नवीन सुरुवात करतोय. तर मी सगळ्यांना एकच म्हणेन, जास्त कुठेही धडपड करू नका, तुम्ही स्वतः काम करा. आणि काम करताना असं एक म्हणतात ना की हे गाणं टाकलं, ते गाणं टाकलं, उगाचच काहीतरी टाकलं, ह्याच्याने सुद्धा तुम्हाला जेन्युअन काम करता येणार नाही. एक जेन्युअन जर तुम्हाला काम करायचं असेल तर तुम्हाला स्वतःचे व्हिडिओज बनवावे लागतील आणि स्वतःचं काहीतरी कंटेंट देऊन काहीतरी एक असं विचार करून, म्हणजे प्रोजेक्ट टाईपमध्ये असतं नाही का, तसाच विचार इथे करावा लागेल. सकाळी उठलं का पहिले तुम्हाला विचार करायचा की मी आज रेसिपी काय बनवणार आहे, मग तसं ते शूट करायला घ्यायचं. हा थोडासा वेळ जातो. जेवण बनवताना जेव्हा तुम्ही जेवणाची शूट घेता, म्हणजे रेसिपीची शूट घेता, अक्षरशः वेळ वाया जातो. ते कॅमेरा सेट करणं, ठेवणं, परत कट करणं, परत कॅमेरा सेट करणं, मी हे बनवते, मला हे शूट, डोक्यात तुम्हाला बसवायचे की मला काय काय शूट घ्यायचं आहे, मला काय काय त्यात दाखवायचं आहे. सो वेळ जातो. त्यामुळे सकाळी उठल्या उठल्याच विचार करावा लागतो किंवा रात्री झोपतानाच हा विचार करावा लागतो. सो अशा गोष्टी आहेत. नाही आहे, सोपं नाही आहे. आपण जसं कामाला जातो त्याच पद्धतीने हा प्रकार आहे. भले कामाला आपण 8 तास जातो, पण इथे आपल्याला 24 तास द्यायचे आहेत. प्रत्येक वेळेला डोक्यात काही ना काही विचार असतात की मी हे शूट घेऊ शकते का, ते शूट घेऊ शकते का, या हे पर्सनल आहे, मला हे नाही दाखवायचं आहे. अशा सगळे शूट घेऊनच तुम्हाला एकत्रित कंबाईन असा ब्लॉग बनवायचा आहे आणि मग तो अपलोड करायचा आहे. बट त्यातही खूप काम आहे आणि काही मिस्टेक व्हायला नको, हे ते सगळ्या गोष्टी आहेत. आणि Watchtime वाढवायचा असेल तर कुठल्याही चुकीच्या मार्गाला काहीही जायची गरज नाही आहे. कधी कधी तुम्ही व्हिडिओज क्रिएट करता तर तुमचे पूर्ण वर्षानंतर एखादा व्हिडिओ व्हायरल जाऊ शकतो किंवा लगेच 1 महिन्यानेही जाऊ शकतो, असं सुद्धा आहे. कोणाकोणाचं चॅनल एका महिन्यातही मॉनिटाईज होतं, कोणाकोणाचं 2 महिन्याने होतं, कोणाचं वर्षाने होतं, तर कुणाकोणाचं 1.5 वर्षाने सुद्धा मॉनिटाईज होऊ शकतं. काही कुठे कोणाचं काही सांगता येत नाहीये. परत फेरीवाला आला. <laughs> फेरीवाल्याने लय डोकं खाल्लंय, जा बाबा. तर एवढंच सांगेन. आणि प्रत्येक मला जास्तीत जास्त महिलांचेच प्रश्न आहेत की Watchtime जा रे बाबा. <laughs> प्रत्येक महिलांचा हाच प्रश्न आहे की Watchtime, सबस्क्रायबर वाढतात पण Watchtime कसा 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 वाढवायचा ताई प्लीज सांग ना. तर मी एकच सांगेन, तुम्ही तुमचं काम करत राहा. काम जर तुम्हाला जेन्युअनली काम करायचं आहे तर काम करत राहा, व्यवस्थित काम करा, तुम्हाला तुमचा नक्की Watchtime वाढेल. आणि वेगळं काहीतरी म्हणजे तुमच्या आवाजाचा टोन वाढवा, वेगळं म्हणजे एक काहीतरी म्हणतात ना पर्सनॅलिटी डेव्हलपमेंटसारखा विषय आहे इथे यूट्यूबवर. तर बघा तुम्हाला ज्या पद्धतीने जमते त्या पद्धतीने करून बघा, तुम्हाला हळूहळू ग्रोथ नक्की मिळेल. आणि हळूहळूच ग्रोथ मिळते, अचानक होत नाही प्रत्येक गोष्टीमध्ये. जिकडे अचानक मिळते ना ते समजा की काही नाही कामाचं आपल्या, पण जिथे हळूहळू मिळते ना तेच आपल्या कामाचं आहे. तर हे सगळं आहे Watchtime वाढवण्यासाठी. तर कुठलीही साधी सोपी जादुई अशी ट्रिक नाही आहे Watchtime वाढवण्यासाठी, ओके. आणि जर जादूने तुम्ही वाढवायला गेलात ना तर यूट्यूब पकडतं, ते खूप चुकीचं आहे आणि नंतर प्रॉब्लेममध्ये येतं आणि मग अर्धी केलेली मेहनत आहे ना ती मागे गेली ना की मग रडत बसायला लागतं. त्यापेक्षा नका करूत प्लीज, आणि जेन्युइन काम करा आणि काम करत राहा. आणि सगळ्यांना ज्या ज्या आपल्या ताई महिला ज्या आहेत त्यांना प्रत्येकाला यूट्यूबमध्ये यश मिळावं हीच स्वामींकडे मी नक्की प्रार्थना करेन. आणि आपला सुद्धा जो प्रॉब्लेम आहे तो लवकरात लवकर क्लिअर व्हावा ही माझी इच्छा आहे. होईलच, पण हा अजून 15 दिवस कसे जातील ह्याची वाट बघते मी. सो चला भेटू पुन्हा एका नवीन व्हिडिओसह. तर कसा वाटला व्हिडिओ नक्की सांगा, नसेल सांगायचं तर प्लीज लाईक करा, तुम्हाला कमेंट करायची नसेल तर प्लीज लाईक करा. सो ओके बाय, पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओसह. सो बाय. हा सगळ्यांचा विषय होता म्हणून मी मांडला आहे, ओके. जास्त टेन्शन घ्यायचं नाही आहे आणि काम करत राहायचं आहे. So bye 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 bye.